महर्षी महात्मा नगद नारायण महाराज यांचा कृपाआशीर्वाद आणि महर्षी शिवाजी महाराज प्रेममूर्ती करुणानिधी शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेत हा चाललेला अखंड नगद नारायण महाराजांचं आख्यान. आणि या आख्यानामध्ये आजपासून आपण महर्षी महात्मा महादेव महाराज यांची गडावर झालेली गादीच्या संघर्षातून झालेली हत्या, गडावर शिजलेले कटकारस्थान आणि याचा हातावरचे हातावर कसा झाडा आला ह्याचा आपण या आख्यान शेवटपर्यंत करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तरच लाईक करा. आपण महादेव महाराज यांचं आख्यान अगदी शेवटपर्यंत आणि क्रमशः करणार आहोत. अध्यात्माची गंगोत्री नारायण स्वरूपामध्ये गोदावरीच्या काठावरती सुरळेगाव या ठिकाणी उगम पावली. ही अध्यात्माची गंगा थेट पंढरपुरामध्ये आली आहे आणि पंढरपुरामध्ये या गंगेमध्ये दोन प्रवाह मिळत आहेत. एक प्रवाह म्हणजे महर्षी महादेव महाराज आणि दुसरा प्रवाह म्हणजे महर्षी दादा महाराज. हा झालेला त्रिवेणी संगम थेट या नारायणगडच्या डोंगरापर्यंत येऊन पोहोचलेला आहे आणि या ठिकाणी या अध्यात्माच्या गंगेचा विस्तार झालेला आहे. अध्यात्म, ज्ञान, वैराग्य याचा हा त्रिवेणी अनोखा संगम आहे या ठिकाणी. या अनोख्या संगमामध्ये जर तुम्ही स्नान केलं ना माऊली, तर तुम्ही अध्यात्म, ज्ञान, वैराग्याचे तर धणी व्हाल, पण सर्व संपूर्ण ताणातून पापातून मुक्त व्हाल याची खात्री आहे. कारण हा नगद अनुभव सर्वांना आहे, आस्था यागत आहे. म्हणून आजही माणसं गडाच्या संदर्भात बोलताना फार चापून चोपून बोलतात बरे. आणि हा इतिहास आहे. आज या ठिकाणी जिथे समाधी घेतलेल्या आहेत नगद नारायण महाराजांची, दादा महाराजांची, महादेव महाराजांची समाधी आहे आणि गोविंद महाराजांची जी समाधी आहे तिथे त्या काळामध्ये केवळ तेवढीच जागा, तेवढीच राहता वाडा अथवा मठ म्हणता येईल असं तेवढंच बांधकाम होतं. आणि त्या राहत्या वाड्यामध्येच, त्या मठामध्येच आज ज्या समाध्या दिल्या जात आहेत ना, त्या समाध्या त्या वाड्यामध्ये, त्या मठामध्येच दिल्या जात आहेत.
गडाचं बांधकामाची सुरुवातच मुळामध्ये नरसू महाराज यांनी केलेली आहे. जे आपण तटबंदी बघतो किंवा ते जे किल्ल्याचं स्वरूप, जे काही गडाचं बांधकाम, गड म्हणून जे नाव येत आहे गड, ते स्वरूप जे देण्याचं, बांधकामाचं स्वरूप देण्याचं श्रेय आपल्याला महर्षी नरसू महाराज यांना जातं आणि त्यांनाच द्यावं लागतं. म्हणून तर म्हटलं जातं ना, नरसू बाबाने गड बांधिला पाहून जागा गुलजार, नऊ तटबंदी चौगडा वाजतो नित्य आरतीचा गजर. म्हणजे इथं चौगडा वाजू लागलेला आहे, रोज आरती होऊ लागलेली आहे आणि ही तटभिंत आणि गडाचं स्वरूप जे बांधकाम केलेलं आहे ते नरसू महाराजांनी केलेलं आहे. परंतु इथे आणखीन एक अडचणीचा सामना करावा लागलाय मठाला, तो म्हणजे काय वादाचा संघर्ष आहे, वाद आहे की ही जी भूमी आहे, इथली आसपासची जी जमीन आहे ती गडाच्या मालकीची नाही आहे, पण गडावर गोपालन होत आहे आणि त्या गोपालन होत असल्यामुळं या जमिनीचा जो चराऊ भाग आहे, गडाची मठाची जनावरं तिथं त्या जमिनीमध्ये चारली जात आहेत. आणि यामधनं आणि या गडाचा जी काही जमीन महसूल तर गड भरत नाही आहे, जी 6 अवतीभोवतीची गावं आहेत ती जमिनीचा महसूल भरतायत. आणि गडाच्या संदर्भात त्यांनी मठाच्या वरती महाराजांकडे त्यांनी अगोदरच करार करून ठेवलेला होता, करार केलेला आहे, गोविंद महाराजांबरोबरच करार झालेला असावा तो. ते म्हणतायत की बाबा आमचा करार झालेला आहे मठाच्या संदर्भामध्ये की ही जमीन आहे ना, ती जमीन तुमच्या नावची करून घ्या, कारण आम्हाला कर जो भरावा लागतो, महसूल जो भरावा लागतो तो आम्हाला भरावा लागतोय. यामध्ये खांबा आहे, लिंबा आहे, पौंडूळ आहे, पिंपरी आहे, केतूर आहे आणि बेलूर आहे. ही गावं मिळून येत आहेत नरसू महाराजांकडे, मठामध्ये येत आहेत आणि नरसू महाराजांच्या दरबारामध्ये ते आपलं गाराणं सांगतायत. ते काय गाराणं सांगतायत की महाराज माऊली बघा ना की तुम्ही जी भूमी आहे तुम्ही तुमची खिल्लार त्या ठिकाणी चरतायत, पण कर आम्ही भरतोय. माऊली, महात्मा नगद नारायण महाराजांची नगद वाणी आणि त्यांच्या अध्यात्माचा परिचय सर्व पंचक्रोशीला आहे. संपूर्ण जो भाग येतोय 6 गावांचा भाग येतोय तो जमिनीचा, ते जमिनीवरच्या भागासाठी भांडत नाहीयेत. आमच्या जमिनीमध्ये तुमची जनावरं का चारली जात आहेत, तुमचे खिल्लार का चरतायत म्हणून तक्रार करत नाहीयेत ते. ते तक्रार करतायत की महाराज ही जमीन तुम्हालाच, ही तुमचीच आहे, आमची नाही आहे, पण ती तुमच्या नावे करून घ्या. आणि तुम्ही ती तुमच्या नावे करून घेतली ना, मग असा करार ठरलेला आहे ती तुमच्या नावे करून घेण्याचा. ती तक्रार करतायत, ती अशी तक्रार करतायत सहा गावाचा वाद लागला चालून आले गडावर. आम्ही भरितो पैका गडाचा तुम्ही चारिता खिल्लार. गड आपुल्या नावे करावा ठरला ऐसा करार. महाराज कोणती पावलं उचलतात आणि पुढे महाराज ही जमीन स्वतःच्या नावची मठाच्या मालकीची करण्याकरता काय पाऊल उचलतात हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड एक संस्थान भारी, हरिनामाचा गजर होतो केवळ दुसरी पंढरी. नरसुबाबाने गड बांधिला पाहून जागा गुलजार. नवतटबंदी चौगडा वाजतो नित्य आरतीचा गजर. खांबा लिंबा पौंडुळ पिंपरी गाव केतुर बेलूर. सहा गावांचा वाद लागला चालून आले गडावर. आम्ही भरितो पैका गडाचा तुम्ही चारिता खिल्लार. गड आपुल्या नावे करावा ठरला ऐसा करार. बोल नगद नारायण महाराज की जय.